कसारा शहरात काँग्रेसची बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुका अध्यक्ष जितेश विशे व महेश धानके यांच्या प्रमुख उपस्थितीत कसारा शहर अध्यक्ष निवड व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढायची की आघाडीसोबत लढवायची यावर चर्चा करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते विजय वाघोदे यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीला तालुका अध्यक्ष जितेश विशे व काँग्रेस नेते माजी उपसभापती महेश धानके यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पुन्हा शहर अध्यक्ष पदावर निवड होण्याबाबत शहर अध्यक्ष दिलीप पंडित यांनी मागणी केली, तर उपस्थित सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाला पाठिंबा दिला. या बैठकीला युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष अंकुश भोईर, सरचिटणीस जयवंत पाटेकर, अल्पसंख्याकांचे अब्दुल शेख, अनुसूचित जमाती जिल्हा सरचिटणीस संतोष मुकणे, बैठकीचे आयोजक कसारा शहर अध्यक्ष दिलीप पंडित, विभागीय अध्यक्ष हनुमान बांबळे, ओबीसी विभागाचे प्रसिद्धी प्रमुख शैलेश राऊत, काँग्रेस कार्यकर्ते विजय वाघोदे, प्रथमेश देवडिगे, अबू ताम्हणकर, रमेश करोसिया, महिला काँग्रेसच्या सुवर्णा कोरडे, युवक काँग्रेसचे सचिन पराडे, राजू साबळे आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.